नमस्कार, आपण बघत आहे MP news channel. मी आपल्या सर्वांचा मित्र Mudassar Shekh. जिल्हा परिषद विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय माणिकवाडा येथे 9 वर्षाचे करण्यात आले जल्लोषात स्वागत. आज दिनांक 1 जानेवारीला 9 वर्षाचे जिल्हा परिषद विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय माणिकवाडा येथे जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी वर्ग 5 ते 12वीच्या विद्यार्थ्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे आपापल्या वर्गाची सजावट केली होती. तसेच सर्व विद्यार्थी व शिक्षकांसाठी अल्पोहाराची सुद्धा व्यवस्था करण्यात आली. सर्व शिक्षकांनी प्रत्येक वर्गाला भेटी देऊन वर्गातील प्रत्येक विद्यार्थ्यांचे कौतुक केले. विद्यार्थी शाळेमध्ये आले तेव्हापासूनच संपूर्ण दिवसभर अतिशय उत्साहाचे वातावरण होते. शाळेच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांचे तोंड गोड करण्यात आले. सर्व शिक्षकांनी विद्यार्थ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना 9 वर्षाच्या तसेच येणाऱ्या बोर्डाच्या परीक्षेच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी Dilip Dole sir, Natwar Singh Tadvi sir, Manoj Javanjal sir, प्राध्यापक Pratap Bagade sir, Sharad Bansod sir, Mudassar Shaikh sir, Yogesh Tiwaskar sir, Kalpana Ghatekar madam, Rushali Kadu madam, लिपिक प्रवीण गोबरे बाबू, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष रतनभाऊ झोल्ले यांची यावेळी उपस्थिती होती. नमस्कार.